नमस्कार, मी आयशा, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मकईच्या कणसापासून जे वडे मी बनवणार आहे, अगदी बाजारात सहज आत्ताच्या काळामध्ये मकईचे कणीस मिळतात आणि खूप स्वस्त आणि अगदी कवळे कवळे. तर अशा मकईच्या कणसापासून आपण मस्त छान असे वडे म्हणजे पकोडे बनवणार आहेत. त्यासाठी मकईचे दाणे मी काढून घेतलेत, ते मिक्सर जारमध्ये घातलेत. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे, लसूण घालून घेतला अर्धा चमचा, जिरे घातले चवीनुसार. ह्याच मिक्सर जारमध्ये मीठ घातले आणि या यामध्ये अर्धा चमचा मी मिरेपूड घातली आहे आणि एक चमचा जी ओवा घालून घेतला आहे. आता हे संपूर्ण मी मिक्सर जारमध्ये अगदी जाडसर असं भरड करून घेणार आहे. फार बारीक नाही, थोडंसं जाडसर असं वाटून घेणार आहे. कवळे म मक्याचे कणसाचे दाणे आहे, त्यामुळे थोडंसं व्यवस्थित ते पेस्ट होते. आणि आता याचमध्ये एक चमचा मी चणा डाळीचे पीठ घालून घेतले आणि हे मिक्स करून घेते. आता हे बघा, या पद्धतीने पाणी घालायची बिलकुल गरज पडत नाही. आता यामध्ये मी थोडेसे मकईचे दाणे घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी घालू शकता. मी अगदी थोडेसे घालून घेतले आणि आता ह्याचे मस्त गरम तेलामध्ये वडे तळून घेणार आहे. त्यासाठी तेल अतिशय गरम करून घेणार आहे मी आणि अगदी गरम गरम तेलामध्ये असे छोटेसे बॉल बनवून आपण त्यामध्ये सोडून घेणार आहोत आणि हे तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने छोटे छोटे असे बॉल करून मी या तेलामध्ये सोडून घेते. गरम तेलामध्ये सोडून घ्यायचे. जर गरम तेल नसेल तर ते फुटून स्प्रेड होतात, त्यामुळे अगदी गरम तेलामध्ये असे छान बॉल करून आपण हे तळून घेणार आहोत. अगदी हल्लीच्या काळात फार स्वस्त आणि पटकन असे अवेलेबल होणार हे मकीचे कणसापासून काहीतरी वेगळं म्हणून हे वडे मी बनवले आहेत. लहान मुलांनाही अगदी छान आवडतात. आणि हे आता आपण व्यवस्थित असे सोनेरी आणि चॉकलेटी रंग होईपर्यंत तळून घेणार आहोत. हे बघा, एकदा मी ते तेलामध्ये असे व्यवस्थित उलटे करून घेणार आहे आणि हे व्यवस्थित तळून घेणार आहे. ज्यामध्ये आपण मक्याचे जे दाणे घातलेत ते जर तुम्ही कमी तेलात तळले तर ते फुटून असे बाजूला उडतात, त्यामुळे गरम तेलात पटकन तळून घ्यायचे. हे बघा, ह्या पद्धतीने गरम तेलात तळले तर ते दाणेही थोडेसे वेगळे झाले आहेत, तुम्ही बघू शकता. ह्यामुळे ती काळजी व्यवस्थित घ्यायची की ते दाणे बाहेर उडून फुटू नये, त्यामुळे गरम तेलात अगदी पटकन व्यवस्थित असे तळून घ्यायचे. या पद्धतीने पूर्ण सोनेरी आणि चॉकलेटी रंग येईपर्यंत वडे तळून घ्यायचे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि तुम्ही एकदा ही रेसिपी बनवून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशाच छान रेसिपींसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक क्लिक करा आणि पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.